AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
C M S या जागतिक मराठी संघटनेतर्फे आयोजित शिवराज्याभिषेक सोहळा दुबई दोन हजार पंचवीस हा भव्य व ऐतिहासिक कार्यक्रम स्विस इंटरनॅशनल स्कूल अल जद्दाब येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यंदा या सोहळ्याचे तिसरे वर्ष होते. कार्यक्रमास भारताचे प्रधान कौन्सलावास दुबईचे चान्सरी प्रमुख श्री बिजेंद्र सिंह हे प्रमुख म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत शिवश्री सतीश राऊत, उप जिल्हाधिकारी, महाराष्ट्र सरकार, शिवश्री डॉक्टर प्रमोद बोराडे, सुप्रसिद्ध शिवव्याख्याते यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच शिवशाहीर दिलीप सावंत, शिवशाहू पोवाडा मंच कोल्हापूर यांनी अप्रतिम पोवाडा सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमंत युवराज मालोजीराजे छत्रपती यांची उपस्थिती अपेक्षित होती. मात्र काही वैयक्तिक कारणास्तव ते दुबईतील या ऐतिहासिक सोहळ्यास उपस्थित राहू शकले नाहीत. तरीही त्यांच्या शुभेच्छा आणि संदेशाने उपस्थितांमध्ये विशेष ऊर्जा निर्माण झाली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.